नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बांधकाम कामगार योजना यामध्ये जी नाव नोंदणी प्रक्रिया आहे आणि नूतनीकरण जे आहे ते आता यापुढे निशुल्क होणार आहे. याबाबतचा शासन निर्णय हा नुकताच जारी करण्यात आला आहे. त्याबद्दल काय शासन निर्णय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
आपण या ठिकाणी बघू शकता, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र शासन व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी किंवा नूतनीकरण करण्याकरता भरावयाची फी व नूतनीकरण ही निःशुल्क करण्याबाबत हे जे परिपत्रक सरकारने जारी केलं आहे, यामध्ये प्रामुख्याने बघा, जे बांधकाम कामगार नूतनीकरणाची किंवा नोंदणीची फी भरत होते या पहिले, तर ती आता निःशुल्क करण्याबाबतचा त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. त्यावर आपण खाली पूर्णपणे बघूया. बघा, प्रस्तावनामध्ये तुम्ही बघू शकता, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या रोजगाराचे व सेवा शर्तीचे नियमन करणारे तसेच बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य, तुम्ही बघायचे सुरक्षा, आरोग्य, त्यांच्याकडे कल्याणकारी उपाययोजना करण्याची केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम 1996 लागू केला होता. त्यामध्ये राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी व नूतनीकरण करण्यात येते. त्यांच्या मंडळामार्फत त्यांचं नोंदणी आणि नूतनीकरण करण्यात येतं. मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकराच्या निधीतून मंडळातर्फे नोंदणी सक्रिय बांधकाम कामगारांकरिता 29 विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. जवळपास बांधकाम कामगारांसाठी 29 योजना त्यांच्या मंडळामार्फत राबवल्या जातात. त्यामध्ये सदर योजनांची शैक्षणिक, बघा योजना कोणत्या कोणत्या असतात, शैक्षणिक, आरोग्यविषयक, आर्थिक सहाय्यक, सामाजिक सुरक्षा व अन्न या प्रकारात वर्गवारी करण्यात आली आहे. म्हणजे अशा 29 ज्या यांच्या विविध योजना आहेत, तर अशा 5 ते 6 त्यांच्या कॅटेगरीमध्ये वाटल्या गेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही बघू शकता, बघा सन 2020 पासून, बघा त्यांनी पुढे दिले, सन 2020 पासून बांधकाम कामगाराची नोंदणी व नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर त्यांनी केलेले आहे. म्हणजे बांधकाम कामगारांचे त्यांनी एक पोर्टल डेव्हलप केलं आहे, त्यामार्फत त्यांची नोंदणी होते, तर नूतनीकरण होतं आणि ऑनलाईन पद्धतीने त्यांचे लाभ त्यांना वाटले जातात. तर तुम्ही बघू शकता, खाली बघा त्यांनी दिलेलं आहे, उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळामार्फत करण्यासाठी नोंदणी शुल्क 25 रुपये, यापूर्वी ते नोंदणी शुल्क किती 25 रुपये इतके निर्धारित करण्यात आले होते. म्हणजे यापूर्वी जे शुल्क होतं ते 25 रुपये होतं. त्यानंतर शासनाच्या संदर्भीय क्रमांक 1 येथील प्रथान्वये बांधकाम कामगारांची बघा बांधकाम कामाची नोंदणी व नूतनीकरण करण्याबाबत शुल्क रकमेत बदल करून शुल्क रक्कम 1 रुपया केली होती. त्यानंतर त्यांनी ती बदल 25 रुपये करून 1 रुपया करण्यात आली होती. त्यानंतर बघा शासनाने निर्णय काय दिला त्यावरती, बघा ते निर्णय काय दिला इथे दिला तुम्ही शासन निर्णय तरी काय तो वाचूया आपण. इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम 1996 मधील कलम 12(3) व कलम 62(2) जी मधील तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना व महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी किंवा नूतनीकरण करण्याकरिता भरवायचे नोंदणी फी ही निशुल्क करण्यास त्यांनी परवानगी दिलेली आहे, मान्यता दिलेली आहे, इथे दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला इथून पुढे कुठली तुम्ही जी नोंदणी करताय त्याचाही तुम्हाला कुठे गव्हर्नमेंटचं ऑनलाईन पेमेंट करायचं नाही आहे. आणि त्याचबरोबर त्यांचं जे तुम्ही नूतनीकरण करता, रिन्युअल आपण ज्याला म्हणतो, दरवर्षी रिन्युअल असतं बांधकाम कामगारांच्या फॉर्मचं, तर रिन्युअलची काही फी असते ती तुम्हाला आता पुढे भरायची नाही आहे. सदरचा शासन निर्णय त्यांनी त्यांच्या पोर्टलवर दिला आहे, आता आपण बघू शकता. मी तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्याप्रमाणे तुम्ही कुठलेही कामगार असाल तर त्यांना तुम्ही ही माहिती पोहोचवा की यापुढे कुठले तुम्हाला फी भरायची गरज नाही, शासनही तुमची फी भरणार आहे. त्यामुळे इथं पुढे निःशुल्क तुमचं नोंदणी आणि नूतनीकरण होणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe नक्कीच करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.